भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे व तसेच इथे आलेले आपले लाडके आमदार बाळासाहेब आजबे काका, तसेच अजयजी धोंडे उपस्थित आहेत. तसेच येवलवाडी वानवाडीचे येवलवाडी वानवाडीचे सरपंच हरिश्चंद्रजी येवले, गौळवाडी नागेशवाडीचे सरपंच बाबुरावजी शेंडगे, तसेच उपस्थित असणारे पारनेर कुटेवाडी, शिखरवाडी, वानवाडी, येवलवाडी, गौळवाडीचे उपस्थित असणारे माझे बांधव व तालुक्यातून आलेले मान्यवर व पत्रकार बांधवांचे शब्दशः रीतीने स्वागत करतो. मी आज स्थानिक मुद्द्यावर बोलतो. बीड जिल्ह्यातील काही जण आरोप करतात की बीड जिल्ह्याचा विकास प्रीतम ताईंनी पंकजाताईंनी काहीच केला नाही. हे सर्व आरोप चुकीचे आहेत. मी आपणास सांगू इच्छितो, येवलवाडी पारनेर गौळवाडी कुसुम हा दहा किलोमीटर रस्ता ताईंनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून आणला. पारनेर शिखरवाडी धनगरगावका, पारनेर कुटेवाडी, पारनेर नागेशवाडी डोंगरकिनी, पारनेर वानवाडी कुसुम हे सर्व ताईंच्या काळात अजून असेच अनेक छोटे मोठे काम ताईंच्या काळात जाते. आता राहिला दुसरा विषय कोणता? कोणता? जातीवादाचा. आता तुम्ही सांगा, ताई जर जातीवादी असत्या तर दोन हजार सतराला ओबीसी मराठा म्हणून मौना पाटलांना उमेदवारी दिली असती का? व त्यांनी निवडून आणायला मदत केली असती का? आणि एक विनंती आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण हा विषय खूप ज्वलंत आहे. आपण खासदार होणार, कॅबिनेट मंत्री होणार, उद्याच्याला तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये पन्नास टक्के रिझर्वेशनची कॅप वाढवून पंच्याहत्तर टक्के करावी, जेणेकरून मराठा, मुस्लिम, धनगर समाजाला आरक्षण मिळेल. घरी आलेल्या आपल्या लेकीला व आलेल्या आपल्या बहिणीला काय मागायचं नसतं, तर ते द्यायचं असतं. तर आपण ताईंना भरघोस मतांनी विजय करू असे आश्वासन आपण ताईंना आपल्या या पारनेर पंचक्रोशीतून देऊ. एवढं मी आपणास सांगितलं. मी वयाने व अनुभवाने लहान असल्यामुळे माझ्याकडून काही चुकले असेल तर माफ करा. एवढे बोलतो आणि थांबतो. जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.